नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग 107. पण त्याआधी जर मंडळी अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक पार्टचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तुम्हाला स्टोरी आवडत असेल तर छान छान कमेंट करायला आणि लाईक करायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया भाग 107. आज कसला प्रसाद सुखाने जगतोय मग? श्री हळू आवाजात पुटपुटला. काय म्हणालास? विजयराव म्हणाले. काही नाही डॅड, खूप भूक लागली आहे म्हणालो. श्री जीभ दाताखाली धरत म्हणाला. तुझ्या आईने काडीचं वळण लावलं नाही तुला, त्याचा दृष्टांत तर लग्ना अगोदरच आला. पण काही रीतभात चालीरीती शिकवल्या की नाही तुला जाधवांनी? आत्या किमीकडे रागाने बघत म्हणाल्या. आई, मला हवं ते बोला, पण प्लीज माझ्या घरच्यांना काही बोलू नका. किमीचे डोळे पाण्याने डबडबले होते. बाई बाई बाई, किती तो माहेरचा पुळका असणारच म्हणा. भावाने तिन्ही बहिणी देसाईंच्या गळ्यात ज्या बांधल्या त्याचा पुळका तर यायलाच पाहिजे, आत्या ठसक्यात म्हणाल्या. आज किमीला खरोखर वाईट वाटत होतं. ज्या घराने आदित्यने तिला खूप जपलं, तिला जीव लावला, तिला भरभरून प्रेम दिलं, तिने मात्र कधीच त्या प्रेमाची कदर केली नाही. उलट तिच्या चुकीच्या वागण्यामुळेच आज त्यांना देखील ऐकावं लागत होतं. चहा पिणार का, पाणी देऊ का, असं कोण विचारतं? जरा म्हणून वळण नाही. हीच ब्याद आमच्या घरी यायची होती. देवा, काय रे पाप केलं होतं मी. आत्या एकट्याच बडबडत होत्या. आता मात्र किमीचे अश्रू गालावर ओघळले. तिला वाईट वाटत होतं, पण तिने उलट उत्तर दिलं नाही. आई अचानक कशी आली? बाहेर उभे राहून त्यांचं संभाषण ऐकत असलेला प्रसाद मनातच म्हणाला. आई, तू अचानक इकडे? प्रसादने आत जात विचारलं. का, मी येऊ शकत नाही का इथे? आई, तू कशी आहेस, प्रवास कसा झाला, हे सगळं विचारायचं सोडून मी इथे का आली हा प्रश्न पडलाय होय रे तुला? आत्या म्हणाल्या. आई, मला तसं म्हणायचं नव्हतं. अगं हे घर तुझंच आहे, तू केव्हाही येऊ शकतेस, पण कळवलं असतं तर न्यायला आलो असतो. प्रसाद तिच्या समोरच्या चेअरवर बसत म्हणाला. म्हटलं बघून यावं लेकाचा संसार कसा चालला आहे. आदितीने तर गोड बातमी दिली, आता तुम्ही कधी देताय ते याची विचारपूस करायला नको, आत्या म्हणाल्या आणि पाणी पिणाऱ्या प्रसादला ठसका लागला. अरे हळू, किती घाई, सावकाश, आत्या म्हणाल्या. प्रसादने एक चोरटा कटाक्ष किमीकडे टाकला. ती अजूनही मान खाली घालून एका कोपऱ्यात उभी होती. आता मनावर घ्या जरा, तुमचं ते काय प्लॅनिंग फ्लॅनिंग का काय ते नंतर करत बसा. मला तर कधी एकदा नातवाचं तोंड बघते असं झालं आहे, आत्या म्हणाली.
म्हणजे इथे सुद्धा स्पर्धा आहे तर, प्रसाद आत्याकडे किंचित रागाने पाहत म्हणाला. बाई बाई बाई, मी तर काही बोलू सुद्धा शकत नाही. स्वतःच्या मुलाकडून नातवाची अपेक्षा करणं सुद्धा चुकीचं आहे का माझं? हा दिवस बघायला जिवंत राहिले हो मी. मी सुद्धा तुझ्या बाबांबरोबरच जायला हवं होतं. आत्याने डोळ्याला पदर लावला. आई प्लीज रडू नकोस ना, सॉरी मी चुकीचं बोललो असेल तर. प्रसाद त्यांच्या जवळ जाऊन बसला. मग माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण कर. तू जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण करत नाही तोपर्यंत मी काही इथून हलणार नाही. त्यांचं बोलणं ऐकून आता किमीला सुद्धा घाम फुटला होता. तिने घाबरत प्रसादकडे पाहिलं. आई, लहान मुलांसारखे कसले हट्ट करतेस ग? का हट्ट का फक्त तुम्हालाच करता येतात? हिच्याबरोबर लग्न करायचा हट्ट केलास ना तू, मग आता माझा हट्टसुद्धा पूर्ण कर, आत्या म्हणाल्या आणि सोफ्यावरून उठल्या. माझी रूम कुठं आहे ते सांग आणि जेवण झाल्यावर आवाज दे मला, तोपर्यंत जरा अंग टाकते मी, आत्या किमीकडे बघून म्हणाल्या. हो दाखवते चला. किमी लगबगीने त्यांच्या पुढे निघाली. तू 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 इथे काय करतेस? तुला सांगितलेलं कळत नाही का? माझ्या आणि माझ्या रूमपासून लांब राहायचं. प्रसाद किमीला रूममध्ये पाहून खेकसला. ते आई खाली बसले आहेत म्हणून इथे आले. त्यांना माहिती पडलं आपण वेगवेगळ्या रूममध्ये राहतो तर. किमी नजर खाली ठेवून शांततेत म्हणाली. आई तर बहाणा आहे, तुला सुद्धा हेच हवं आहे. तुझे खेळ मला समजत नाही असं वाटतं का तुला? प्रसाद तिच्याकडे पाहून तोंड वाकडं करत तिरस्काराने म्हणाला. तुमचे विचार असे असतील तर मी नाही इथे थांबणार. मी माझ्या रूममध्ये चालले. आणि हो, आता हातापाया पडलात तरी फिरून इथे येणार नाही मी. किमी शांतच पण धारदार नजरेने त्याच्याकडे पाहत म्हणाली आणि आल्या पावली परत फिरली. तुझ्या पाया पडण्या इतके वाईट दिवस अजून तरी माझ्यावर आले नाहीत, प्रसाद रागाने म्हणाला. ती बाहेर गेल्यावर मात्र प्रसादची टूब पेटली. ओ शिट, ही तर गेली सुद्धा. प्रसाद, घेतलीस ना स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून, प्रसाद मनातच म्हणाला आणि तेवढ्यात त्याच्या कानावर आत्यांचा आवाज पडला. काय ग, अजून इथंच फिरत आहेस तू? किती उशीर झाला आहे. अशाने मुलं होत असतात का? आत्या म्हणाल्या. आई ते मी. किमीने बोलायला तोंड उघडलंच होतं की प्रसादचा आवाज आला. आई, अगं मीच तिला हळद घातलेलं दूध आणायला सांगितलं होतं. ते माझा घसा जरा खवखवत आहे ना म्हणून. प्रसादला जे सुचलं ते म्हणाला. असं होय, मग हे नोकर का पाळले आहेत? त्यांना काय सांगायचं? तुम्ही जा रूममध्ये, मी पाठवते दूध, आत्या म्हणाल्या. आणि हो, ते मला आई आई बोलायचं बंद कर अगोदर, आत्या बोलत जा मला, आत्या किमीकडे किंचित रागात बघत म्हणाली. हो. किमीने मान हलवली आणि ती तिच्या रूमकडे निघाली. किमी, राहू दे आज, तू चल रूममध्ये, प्रसाद म्हणाला. तशी पुढे जाणारी तिची पावलं जागेवरच थांबली. तिने मागे वळून प्रसादला एक रागीट लूक दिला.
किमी, एक दिवस माझे पाय नाही चेपले तरी चालतील, प्रसाद नाटकीपणे म्हणाला. तसा तिला अजूनच राग आला. पाय चेपते ही तुझे? आत्या प्रत्येक शब्दावर भर देत बोलत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि अविश्वास दोन्ही भाव दिसत होते. त्यांनी किमीकडे पाहिलं तशी तिने हलकीशी एक ऑकवर्ड स्माईल त्यांना दिली. हो गं आई, तेलाची बॉटल आणायला चालली होती ती त्या रूममध्ये, प्रसाद किमीजवळ जाऊन तिचा हात हातात घेत म्हणाला. तिने त्याचा हात झटकण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याची पकड इतकी मजबूत होती की ती हात सोडू शकली नाही. चल, आज तुला सुट्टी, प्रसाद तिरकस हसत म्हणाला आणि जवळजवळ तिला ओढतच रूममध्ये घेऊन गेला. रूममध्ये गेल्यावर किमीने पूर्ण ताकदीनिशी त्याला दूर ढकललं. सोडा माझा हात, इतक्या जोरात कोण हात पकडतो? ती लाल झालेल्या हाताकडे बघून म्हणाली. तिच्या हातावर त्याच्या बोटांचे निशाण उमटले होते. ही कसली बळजबरी आहे? मगाशी तर थांबू देत नव्हते आणि आता ओढत घेऊन आला आहात. हीच पद्धत आहे का तुमची स्त्रियांबरोबर वागायची? किमी रागात म्हणाली. स्त्रियांबरोबर? रिअली? पण तू स्त्री आहेस का? प्रसाद तिरस्काराने तिच्याकडे बघत म्हणाला. प्रसाद प्लीज, पुन्हा पुन्हा तो विषय काढून काय मिळतं तुम्हाला? किमीचे डोळे भरले होते. काय मिळतं? असंख्य यातना भोगल्या आहेत मी त्या काळात, ज्या मला अजूनही विसरता येत नाहीत, प्रसाद बेडवर बसत म्हणाला. मान्य आहे माझी चूक झाली, पण त्रास मला सुद्धा कमी झाला नाही. तो त्रास तुझ्या वाईट कर्माचं फळ होतं, पण मला का ती शिक्षा मिळाली? आपल्याच लोकांच्या नजरेत पडलो मी, स्वतःच्या नजरेत पडलो. नशीब वहिनीमुळे वाचलो, नाहीतर आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नव्हता माझ्याकडे, प्रसाद शून्यात नजर लावत म्हणाला. प्रसाद, खरंच खूप चुकीचे वागले मी. मला एकदा माफ करा. एक चान्स द्या मला. मी तुम्हाला निराश करणार नाही. तुम्ही म्हणाल तसं वागेल, किमी त्याच्या बाजूला बसत म्हणाली आणि तिने त्याच्या हातावर हात ठेवला. तसं करंट लागल्यासारखा त्याने तिचा हात झिडकारला. उठ, उठ इथून. कोणाला विचारून तू इथे बसलीस? ही जागा तुझी नाही. प्रसाद रागाने लालबुंद झाला होता. तिने त्याला उलट उत्तर दिलं नाही. ती गप्प तिथून उठली आणि सोफ्यावर जाऊन बसली. निदान आज त्याने त्याच्या मनातली सल तरी बोलून दाखवली होती. इतक्या महिन्यांमध्ये आज पहिल्यांदा त्या दोघांमध्ये काहीतरी संभाषण झालं होतं आणि त्यात सुद्धा तिला समाधान वाटत होतं. जान, किती रागवणार आहेस तू अजून? मी सॉरी म्हणालो ना. मला नको तुमची सॉरी, अदिती दुसऱ्या कुशीवर वळत म्हणाली. जान प्लीज ना, तू अशी रुसलीस तर माझी प्रिन्सेस सुद्धा रुसेल माझ्यावर, श्री अदितीला त्याच्याकडे वळवत म्हणाला. प्रिन्सेस नाही, प्रिन्स, माझा कान्हा. आणि माझा कान्हा माझंच ऐकणार, हो की नाही कान्हा? अदिती पोटावर हात ठेवत म्हणाली.
प्रिन्सेस बच्चा, daddy love you and your mom a lot. खूप खूप प्रेम करतो मी तुमच्या दोघींवर. पण मम्मा डॅडीवर रागवली आहे, तिला समजव ना. श्री तिच्या पोटावर हात ठेवून म्हणाला. श्री, किती वेळा सांगितलं मी तुम्हाला, मला मुलगा हवा आहे आणि मुलगाच होणार. ती म्हणाली तसा तो गालात हसला. इतका वेळ धरलेला अबोला आता कुठे जाऊन सोडला होता तिने. तिचा वीक पॉईंट आता श्रीला ठाऊक झाला होता. बरं बाई, प्रिन्स तर प्रिन्स, पण मला माफ तर कर. तू माझ्याशी बोलली नाही तर कसा जगणार हा श्री? श्री बोलतच होता की तिने त्याच्या तोंडावर बोट ठेवलं. श्री, काहीही बोलता तुम्ही, अदिती लटक्या रागात त्याच्याकडे पाहत म्हणाली. आता तरी सांग, तू आत्याला का बोलवलं आहेस? श्रीने विचारलं. श्री, तुम्हाला माहीत आहे, विष हे विषावर औषध असतं. बस तसंच आता आत्या काम करणार आहेत, त्यांच्यामुळेच प्रसाद आणि किमी जवळ येतील, बघाच तुम्ही. आत्या, हे कसं शक्य आहे? आत्या किमीचा किती रागराग करते हे माहीत नाही का तुला? श्रीने विचारलं. श्री, ते सगळं तुम्ही माझ्यावर सोडा, अदिती म्हणाली. बरं बाई, सोडली ती केस तुझ्यावर, पण ही केस मात्र माझीच आहे. तो सूचकपणे तिच्या ओठांकडे बघत म्हणाला. तशी ती गोड लाजली आणि त्याच्या मिठीत शिरली.